नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीचा तडका, भाजपा जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी शेतात नुकसानीची पाहणी करताना. धाराशिव जिल्ह्यात 14 ऑगस्टपासून कमी अधिक प्रमाणात सातत्याने पाऊस पडत आहे. परिणामी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अनेक महसूल मंडळ अतिवृष्टी झाल्याने खरीप हंगाम संकटात सापडला असून अनेक ठिकाणी पिकाचे नुकसान होत आहे. दरम्यान पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. याच अनुषंगाने आमदार राणाजगजित पाटील यांच्या सूचनेनुसार तालुका कृषी अधिकारी ए. जे. देशमुख यांच्यासोबत भाजपा जिल्हा अध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी अतिवृष्टी भागांना भेट देऊन शेतातील परिस्थिती पाहणी केली. यावेळी तुळजापूर तालुक्यातील बसंतवाडी, बोरदनवाडी, नळ, वडगाव देव या गावांना भेट देण्यात आली. शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून झालेल्या नुकसानाची आणि पुढील उपाययोजना आढावा बैठक घेण्यात आला. यावेळी दत्ता कुलकर्णी यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत शासन स्तरावरून तातडीची मदत मिळवून देण्याचे प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहण्याची हीच आमची भूमिका असल्याचे स्पष्ट केले. या पाहणी दरम्यान माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, नेताजी पाटील, जिल्हा सरचिटणीस साहेबराव घुगे, दीपक आलुरे, दयानंद मुडके इत्यादी उपस्थित होते. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला व फॉलो करायला विसरू नका. बातमीसाठी संपर्क नंबर 9096016877. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
रगबलेला देऊ नका, विचारलं होतं की मला.
बीज भरत नाही. नाही, आणि जे आता नवीन लागले होतं का फुल फ्लावरिंग काही ही कुजायला चालू झालं, कुजलंच. आणि ह्याला सहन होत नाही, जास्त सहन होत नाही सोयाबीन पाणी.
पांढरी मुळीच काम करत नाही भाऊ, खाली पाणी थांबले की.
मग आताचे जे प्रमुख पीक आहे त्याच्यामध्ये सोयाबीन एक नंबर आहे, मूग आणि उडीद आहे. तर ह्याच्यामध्ये हे जे हार्वेस्टिंग स्टेजला आलेलं आहे हे तर 100% नुकसान आहे. हे क्षेत्र जितकं सरसकटमध्ये जाईल तेवढं शेतकऱ्यांना आपण मदत करू शकतो. राहते सोयाबीनच्या बाबतीत जे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलंच आहे आणि ज्याचं शेंगात लागलं नाही 100% त्या लोकांना.
या